नमस्कार मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण एका खूप इम्पॉर्टंट टॉपिकवर चर्चा करणार आहोत. तो टॉपिक आहे RTE म्हणजेच राईट टू एज्युकेशन अंतर्गत ज्यांनी प्रवेश घेतलेला आहे त्या विद्यार्थ्यांसाठी. मित्रांनो, आपणास माहीतच असेल, महाराष्ट्र शासनाने इयत्ता पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी परीक्षा अनिवार्य केलेली आहे. परंतु ह्या परीक्षेमध्ये जे विद्यार्थी नापास होतात, फेल होतात, त्या विद्यार्थ्यांना परत त्याच वर्गामध्ये बसावं लागतं आणि पुन्हा ती परीक्षा द्यावी लागते. परंतु RTE म्हणजेच राईट टू एज्युकेशन अंतर्गत ज्या विद्यार्थ्यांचा ॲडमिशन झालेलं असतं, ज्या विद्यार्थ्यांनी शाळेमध्ये प्रवेश घेतलेला असतो, तो विद्यार्थी जर पाचवी किंवा आठवीमध्ये नापास झाला तर अशा विद्यार्थ्याची फी.